शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे कांदा पिकाबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे की खास करून दोन हजार पंचवीस साठी कोणती टॉप पाच कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं आहेत जी तुम्ही कांद्यात वापरू शकता किंवा वापरायलाच हवी आणि ज्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की कांद्यामध्ये कोणती कीटकनाशकं वापरावी, कोणती बुरशीनाशकं वापरावी, तर याचं सविस्तरमध्ये उत्तर मी तुम्हाला देणार आहे. टॉप पाच कीटकनाशकं, टॉप पाच बुरशीनाशकं आपण पाहणार आहोत आणि त्याचं नाव, कंटेंट आणि डोस देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कांदा पीक असेल, तुम्ही जर कांदा पीक लावणार असाल, हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. सुरुवातीला आपण कांदा स्पेशल कीटकनाशकं पाहूया, पाच कीटकनाशकं पाहूया, नंतर बुरशीनाशकं पाहूया. कीटकनाशकामध्ये मित्रांनो पहिल्या नंबरवरती येतं धानुका कंपनीचं आरेवाय कीटकनाशक. कोणता घटक मिळतो आपल्याला याच्यामध्ये? थायोमेथाक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन मधला घटक मिळतो. डोस जर आपण पाहिला तर तो आहे शंभर ग्रॅम प्रति एकर इतका. पाण्याचं प्रमाण तुम्हाला दीडशे ते दोनशे लिटर घ्यायचं आहे. का वापरायचं आहे तर कांद्यावरती ज्या काही वेगवेगळ्या रसशोषक किडी येतात त्यांच्या कंट्रोलसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहेत, डोळे झाकून तुम्ही वापरू शकता. हे झालं पहिलं. दुसरं कीटकनाशक जर आपण पाहिलं तर ते आहे सिंजेंटा कंपनीचं कराटे हे कीटकनाशक. याच्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशन मधला घटक मिळतो आणि याचा डोस जर पाहिला तर तो आहे तीनशे ते चारशे एम एल प्रति एकर इतका याचा डोस आहे. तुम्ही कराटेचा वापर कांदा पिकामध्ये एकतर थ्रिप्ससाठी किंवा अळीच्या कंट्रोलसाठी नक्कीच करू शकता. खूप जुनं कीटकनाशक आहे, ब्रँडेड कंपनीचं आहे, खूप चांगले रिझल्ट येतात आणि वेगवेगळं कॉम्बिनेशन तुम्ही याच्यासोबत करू शकता. याच्यानंतर तिसऱ्या नंबरचं कीटकनाशक आहे ते म्हणजे गॅरडा केमिकलचं पोलीस नावाचं कीटकनाशक. हे चुकीचं आहे, या ठिकाणी तुम्ही गरडा हे गृहीत धरा. गरडा कंपनीचं पोलीस नावाचं कीटकनाशक अतिशय उत्कृष्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन मधले हे दोन घटक मिळतात. याचा वापराचं प्रमाण किंवा डोस जर आपण पाहिला तर तो आहे शंभर ग्रॅम प्रति एकर इतका. आणि याचा वापर आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, रसशोषक किडे असतील किंवा आळी असेल यांच्या कंट्रोलसाठी हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं कांदा पिकावरती. बऱ्याच शेतकऱ्यांनी याची आळवणी किंवा ड्रेंचिंग देखील केलेली आहे. जर तुमच्याकडे वाळवे असेल, हुमणे असेल तरी देखील त्या, त्या ठिकाणी जमिनीमधून वापरून याचा आपण खूप चांगला रिझल्ट घेऊ शकतो. याच्यानंतर पुढचं जे चौथ्या नंबरचं कीटकनाशक आहे ते म्हणजे पी आय कंपनीचं किफन नावाचं कीटकनाशक. याच्यामध्ये आपल्याला टॉल्फेन पायरॉइड पंधरा टक्के ई सी फॉर्म्युलेशन मधला घटक मिळतो. याचा डोस जर पाहिला तर मित्रांनो तो आहे चारशे मिली प्रति एकर इतका. पी आयचं जे किफन आहे ते आपण कशासाठी वापरायचं आहे कांदा पिकावरती? रसशोषक कीड आणि अळीच्या कंट्रोलसाठी. कांदा पिकावरती ज्या रसशोषक किडी येतात वेगवेगळ्या, जी काही अळी येते त्याच्या कंट्रोलसाठी तुम्ही याचा वापर करू शकता चारशे मिली प्रति एकर इतका.
पुढे जाऊया, कांद्याचं शेवटचं आणि पाचवं कीटकनाशक ते म्हणजे बायर कंपनीचे रिजंट हे कीटकनाशक. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला फिप्रोनिल पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये घटक मिळतो आणि याचा डोस जर पाहिला रिकमेंडेड तो कांदा पिकासाठी चारशे मिली प्रति एकर इतका आहे. याचा देखील वापर तुम्ही वेगवेगळ्या रसशोषक किडे असतील किंवा अळीच्या कंट्रोलसाठी खूप चांगल्या प्रकारे कांदा पिकामध्ये करू शकता. रिजंटचा वापर तुम्ही खास करून थ्रिपच्या कंट्रोलसाठी करू शकता. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला थ्रिपसाठी मिळू शकतात कांदा पिकामध्ये रिजंटचा वापर केल्यानंतर. मित्रांनो, एकही तुम्हाला मी या ठिकाणी लोकल प्रोडक्ट सांगितला नाही, सगळे ब्रँडेड प्रोडक्ट आहेत. नाव, कंटेंट आणि डोस आपण पाहिलेला आहे. हे जर प्रोडक्ट तुम्हाला जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये, कृषी दुकानामध्ये मिळत नसतील तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जाऊन याची खरेदी करू शकता. सर्व प्रोडक्ट रिजनेबल रेटमध्ये मिळतात तुम्हाला, मात्र तीन ते चार दिवसामध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे आणि पक्क जी एस टी बिल मिळतं तुम्हाला. डायरेक्ट कंपनीकडून आपण प्रोडक्ट घेतो, त्यामुळं प्रोडक्टची गॅरंटी तुम्हाला खात्रीशीर त्या ठिकाणी मिळते. ठीक आहे, आता आपण पाच कीटकनाशकं पाहिली कांदा पिकासाठी. आता पाहूया कांदा पिकासाठी पाच स्पेशल बुरशीनाशकं. त्याच्यातलं पहिलं आहे ते म्हणजे खूप जुनं आणि खूप चांगलं आणि खात्रीशीर बुरशीनाशक, ते म्हणजे इंडोफिल कंपनीचं एम पंचेचाळीस. याच्यामध्ये आपल्याला मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक मिळतो. मित्रांनो, एम पंचेचाळीसचा डोस जर आपण पाहिला तर तो आहे चारशे ते पाचशे ग्रॅम प्रति एकर इतका. आता हे ऑलराऊंडर बुरशीनाशक आहे. तुम्ही याचा वापर फवारणीसाठी, करपा नियंत्रणासाठी करू शकता, बीज प्रक्रियेसाठी तुम्ही याचा वापर करू शकता किंवा तुम्ही याची आळवणी देखील करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वापरण्यात येणारं बुरशीनाशक आहे. प्रायमरी फंगिसाइड आहे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला मँकोझेब अतिशय उत्कृष्ट रिझल्ट देतं. हे झाला पहिला नंबर. आता आपण दुसऱ्या नंबरचं बुरशीनाशक पाहूया, ते आहे सिंजेंटा कंपनीचं अमिस्टार टॉप. बऱ्याच शेतकऱ्यांनी याचं नाव ऐकलं असेल. खूप चांगलं, कांद्यावरती अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळतात तुम्हाला. याच्यामध्ये आपल्याला ॲझोस्ट्रोबिन अठरा पूर्णांक दोन टक्के अधिक डायफेनकोनाझोल अकरा पूर्णांक चार टक्के एस सी फॉर्म्युलेशन मध्ये घटक मिळतो. आता हे एस सी काय आहे, डब्ल्यू जी काय आहे, याच्यावरती आपण एक सेपरेट नवीन व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, कांद्यामध्ये सिंजेंटाच्या ॲमिस्टार टॉपचा डोस जर आपण पाहिला तर तो आहे दोनशे मिली प्रति एकर इतका. पुन्हा तेच दीडशे ते दोनशे लिटर पाणी आपल्याला करायचं आहे. याचा वापर कांद्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगासाठी, करप्यासाठी करू शकता. खूप चांगले रिझल्ट आहेत. डोस दोनशे मिली प्रति एकर इतका आहे. याच्यानंतर कांद्यातलं तिसऱ्या नंबरवरचं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचं नेटिव्ह. खूप चांगला रिझल्ट येतो नेटिव्हचा. कंटेंट टेबिकोनाझॉल पन्नास टक्के अधिक ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये. डोस जर पाहिला तर तुम्हाला नेटिव्ह शंभर ग्रॅम प्रति एकर इतकं कांद्यावरती वापरायचं आहे. आता याच्यामुळे जांभळा, तपकिरी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे करप्याचे डाग असतात ते खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होतात. तुम्ही नक्कीच नेटिव्हचा वापर त्या ठिकाणी करू शकता.
चौथ्या नंबरवरती मित्रांनो बी एस एफ कंपनीचं सिग्नम म्हणून एक बुरशीनाशक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हे नवीन आहे, काही शेतकऱ्यांनी वापरलं देखील असेल. याच्यामध्ये आपल्याला बॉक्सिलिड पंचवीस पूर्णांक दोन टक्के अधिक पायराक्लोस्ट्रॉबिन बारा पूर्णांक आठ टक्के डब्ल्यू जी स्वरूपातला घटक मिळतात. हे दोन घटक वेगवेगळे मिळतात. सिग्नमचा कांद्यावरती डोस जर पाहिला तर तो आहे दोनशे चाळीस ग्रॅम प्रति एकर इतका. आता सिग्नम कशासाठी वापरायचा आहे, पुन्हा तेच कांद्यावरती होणारे वेगवेगळे जे करपे आहेत त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच वापरू शकता, किंवा आता जे बुरशीनाशके सांगितली त्यांचा वापर तुम्ही वेगवेगळ्या टॉनिक सोबत किंवा स्टिकर सोबत किंवा खतासोबत किंवा कीटकनाशकासोबत कॉम्बिनेशनमध्ये करून वापरू शकता. कांदा पिकातलं पाचव्या नंबरचं आणि शेवटचं बुरशीनाशक ते म्हणजे धानुका कंपनीचं कोनिका. खूप चांगले रिझल्ट आहेत कोनिकाचे मित्रांनो, अतिशय चांगला रिझल्ट मला तर वैयक्तिक मिळालेले आहेत. घटक याच्यामध्ये आपल्याला कासुगामायसिन पाच टक्के मिळतं, अधिक आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचेचाळीस टक्के मिळतं. दोन घटक आपल्याला डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतात. किती वापरायचा आहे, चारशे ग्रॅम प्रति एकर इतका आपल्याला वापर करायचा आहे धानुका कंपनीच्या कोनिकाचा. कोनिकामध्ये आपल्याला दोन वेगवेगळे घटक मिळतात. बघा, हे कासुगामायसिन जे आहे ते एक जीवाणू नाशक आहे आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड हे बुरशीनाशक आहे. त्यामुळं कांद्यावरती येणारे जे काही बुरशीजन्य रोग आहेत किंवा जीवाणूजन्य रोग आहेत तर दोन्ही कव्हर होतात आपल्याला कोनिकामुळं. त्यामुळं खूप चांगले रिझल्ट मिळतात तुम्हाला. मर जी कांद्यामध्ये मर येते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, वाढीच्या अवस्थेमध्ये, त्याच्यासाठी कंट्रोलसाठी तुम्ही हे वापरू शकता. फवारणी प्लस आळवणी म्हणजे ड्रेंचिंगच्या माध्यमातून आणि स्प्रेच्या माध्यमातून, दोन्ही माध्यमातून तुम्ही याचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण कांदा पिकामधील टॉप पाच कीटकनाशकं आणि टॉप पाच बुरशीनाशकं पाहिलेली आहेत. सर्व औषधं मी तुम्हाला ब्रँडेड या ठिकाणी सुचवलेली आहेत, एकही लोकल कंपनीचं औषध नाहीये. आता प्रश्न उरतो की हे सेपरेट मारायचे का ह्याचं कॉम्बिनेशन करायचं. बघा, कांद्यामध्ये आपल्याला एकतर दिवस कमी असतात आणि वेगवेगळे कीड, वेगवेगळे रोग किंवा वेगवेगळ्या वाढीच्या अवस्था एकाच वेळेला आलेले असतात. त्यामुळे आपल्याला कॉम्पॅटेबिलिटी म्हणजे सुसंगतता तपासून हे औषध ह्याच्याबरोबर चालतं का नाही हे तपासून आपल्याला त्यांचं कॉम्बिनेशन तयार करायचं आहे. आता हे कसं तयार करायचं हे जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा किंवा BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल नक्की करा. चला तर माहिती व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.